मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मी स्वतः मार्गदर्शन करतो. माझ्यामार्फत कुणीही मार्गदर्शन करणारे नाही आणि करीत नाही. व्हॉट्सॲपद्वारे मार्गदर्शन करण्याची सेवा सुरू झालेली आहे. व्हॉट्सॲपचा नंबर आणि माझा नंबर एकच आहे, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर आपण प्रत्यक्ष भेटू शकतात, अगोदर मोबाईल करून, कारण माझे विविध दौरे असतात आणि अनेक ठिकाणी माझा जाण्याचा प्रसंग असतो. कधी आठ दिवस, कधी दोन दिवस, कधी चार दिवस, कधी एक दिवस असे. यंत्रसिद्धी वाटप सुरू झालेली आहे. सहा किंवा सात बाय अकरा इंचाचं पाकिट, त्याच्यावर आपला पत्ता लिहा, पंचवीस रुपयाची पोस्टाची तिकीटं लावा, ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला, त्यावर विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र बेचाळीस पंचावन्न शून्य आठ असा पत्ता टाका आणि स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवून द्या. आमचं खातं जे दुसरं आहे विभागद्वार, ते आपल्याला आपल्या पाकिटात यंत्रसिद्धी पाठवून देईल. यंत्रसिद्धी ही शास्त्राप्रमाणे त्याची लांबी रुंदी ठरवलेली आहे, वजन पण ठरवलेलं आहे. तीन यंत्रसिद्धी आहे सर्व सिद्धीसाठी, मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी. आम्ही याची याच्याबद्दल कुठली दक्षिणा घेत नाही, कुठली किंमतही घेत नाही. हे अभिमंत्रित करून देत असल्याकारणाने आपल्याला पूजापाठ स्थापन विधी करण्याची गरज नाही. आपण कुठल्याही दिशेला लावू शकता. शक्यतोवर सर्वांना दिशेला अशी लावावी. घरात आपलं असेल तर पहिल्या हॉलमध्ये ज्वेलरचं दुकान असेल, किराणा दुकान असेल, मॉल असेल, शॉप असेल, दवाखाना असेल, क्लासेस असतील, ब्युटी पार्लर असेल, केश कर्तनालय असेल, कापड दुकान असेल, जे काही असेल ते. आपल्याकडे येणारी लक्ष्मी ही शुद्ध स्वरूपात बहुतांशी नसते. कुठून कशी येते, आपण ती घरी नेतो आणि संसारात वापरतो आणि मग दुःख भोग येतो. दुःखित भोगाची लक्ष्मी दुःख भोग देणारच आहे, म्हणून तिचं शुद्धीकरण व्हावं या हेतूने आपण ही यंत्रसिद्धी तयार केलेली आहे. आणि आपल्याला भरभराट व्हावी, सुख समृद्धी लावावी, अघटित मृत्यू येऊ नये, दीर्घायुषी राहावे, आपल्या मनातील इच्छा पूर्ण व्हाव्या, समृद्धी लक्ष्मी स्थिरावणे, लक्ष्मी राहणे, आपल्या मनातील इच्छा पूर्ण असे भाव त्याच्यात आहे.
ते काच फ्रेम याच्यासाठी करायची आहे की त्याला टोक नजर लागत नाही आणि टोक नजर न लागल्यामुळे आणि ते लवकर प्रभावित होण्यासाठी काच फ्रेम करणे आवश्यक आहे.
निर्मला देवी यांचे पती
असो, ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ती मागवावी.
आहे.
आजचा विषय सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला स सुरुवात करूया.
निर्मला नमो
श्राद्धाचा महिना सुरू आहे, बारा तारीख आहे आणि आज शुक्रवार आहे. बारा तारीख श्राद्धाचा महिना, भाद्रपद कृष्ण महिना ज्याला म्हणतात ते, आणि सर्वत्र श्राद्धविधी सुरू झालेले आहे. परंतु हा श्राद्धविधी मुख्यत्वे करून ज्यांना तिथी वगैरे माहीत नाही त्यांच्यासाठीच हा असतो. ज्यांना तिथी माहिती वगैरे आहे त्यांनी तिथीनुसारच श्राद्ध करावे. अविधवा नवमी म्हणजे ज्या सौभाग्यवती स्त्रियाचं निधन झाल्या त्यांच्यासाठी तो दिवस असतो, त्या दिवशी ते करायचं असते. आणि सर्व पितृ अमावस्याला सर्वांचेच पितर आपले पूर्वजांचं आपल्याला त्या ठिकाणी श्राद्ध करायचं असते. आणि त्याच्या अगोदर आपल्या निधन व्यक्तीची इतिहासपूर्व असेल तर त्या दिवशी केलं तरी चालेल, मग सर्व पितृ अमावस्याला करण्याची गरज नाही. श्राद्धाचे काही नियम असतात, ते पाळणे अत्यंत आवश्यक आहे. श्राद्ध हे त्यांच्या त्यांच्या वंशांनीच करायचे असतं. वंशामध्ये कोण येते तर मुलं येतात, अविवाहित मुलगी येते, नातू येतात आणि सुनबाईसुद्धा येते. या सर्वांना श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. आणि या श्राद्ध करण्याचा अधिकार आपल्याला पितरांनी दिलेला असताना आपण त्या दिवशी श्राद्ध केलं नाही तर मग मात्र आपल्या अशुभ कर्मगतीमध्ये ते नोंद केलं जाईल याची निश्चिती आहे. आणि काही व्यक्ती हजर राहिल्या नाही त्यांची पण नोंद अशुभ कर्मगतीमध्ये लिहिली जाईल. नातू असो, पंतू असो, पंटी असो, सुनबाई असो, मुलं असो, इतरत्र भाऊबंद असो, त्या सर्वांनी श्राद्ध करणे गरजेचं आहे. श्राद्ध एकाच जागी होणे महत्त्वाचं आहे. आपण एका गावात राहत आहात, शेजारी शेजारी राहत आहात तर एकाच घरी श्राद्ध करणे महत्त्वाचं आहे. आणि आपणास काही कारणास्तव करता येत नसेल किंवा जाणून बुजून आपण वेगळेपण धरत असाल तर मात्र हे श्राद्ध आपल्याला भोग प्राप्तीचं होणार आहे. आपण वेगवेगळे राहत असाल तर वेगवेगळे श्राद्ध करा. दुसऱ्या गावाला राहत असाल, परदेशात राहत असाल तर तिथे वेगवेगळे श्राद्ध करावे. नातवंडे शिकत असाल, काही करत असाल त्यांना पण श्राद्ध करणे हे आज्ञाधारकाप्रमाणे त्यांनी श्राद्ध करायला पाहिजे. काही सुट्टी मिळत नाही, काही क्लासेस असतात, काही शाळा सुरू असतात, असं असलं तर मात्र आपण एक पेढा ठेवून द्यायचा आईवडिलांचा किंवा जे निधन झालेल्या व्यक्तींचा फोटोसमोर नतमस्तक व्हावं, एक फुल अर्पण करायचं आणि अगरबत्ती धूपबत्ती लावून आपण नमस्कार करायचा, तेवढंही श्राद्ध हे मान्य होत असते. परंतु श्राद्ध करणे महत्त्वाचं आहे. आपण इतर हौशीमौजीसाठी जर शाळा सोडून आपण येत असाल किंवा आपल्या संबंधित दासाठी वाढवडी वाढदिवसासाठी किंवा इतर कार्यक्रमासाठी, लग्न मौंजेसाठी, इतर गणपती बसवणे, देवी बसवणे, नवरात्र बसवणे, इतर कार्यासाठी येत असाल आणि श्राद्ध देवी येत नसाल तर हे श्राद्ध भोग प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही, ते कोणीही असो. याविषयी आपण आता अत्यंत मार्गदर्शन करणार आहोत आणि ते मार्गदर्शन आपण मी प्रत्येकाला मार्गदर्शन सांगतो की मी जे आजचा व्हिडिओ जे जाहीर केला आहे ते फार महत्त्वपूर्ण आहे. आपण आपल्या एका वहीमध्ये लिहून घ्या आणि त्याच्याखाली लिहा बोरकर गुरुजींच्या आज्ञेप्रमाणे असो, कारण श्राद्ध हे फार महत्त्वाचं आहे. या दिवशी देवादिकांचं महत्त्व अजिबात नाही, महाराजांचं महत्त्व तर मुळीच नाही आणि पशुपक्षी तर या श्राद्धदिनी श्राद्धाच्या ठिकाणी नसावेच असा दंडक आहे. पुराणामध्ये, गरुड पुराणामध्ये याचा उल्लेख पण आपल्याला सापडतो. असो, आपण सविस्तर मार्गदर्शन करूया. श्राद्ध समयी म्हणजे वेळेवर श्राद्ध करताना घरातील सर्व ठिकाणी आपण रा सर्वांनी श्राद्ध ठिकाणी हजर राहावे. सर्वांनीच व कुणीही इतर कार्य टी व्ही, मोबाईल बघणे वा इतर कार्य करू नये श्राद्धाच्या समयी. श्राद्ध संपन्न होई पावे तो आपण कुठलेही कार्य, व्यवसाय अगर पैसा कमवण्याचे साठी कार्य करू नये. आपण नोकरदारांनी त्या दिवशी सुटी घ्यावी आणि सुटी मिळत नसेल तर त्या दिवसाचा पगार आपण हा पितरांसाठी अर्पण करावा. श्राद्ध संपन्न झाल्यावर आपण तातडीचे कार्य करू शकता. या दिवशी खास करून श्राद्ध समय आपण पैसा, संपत्ती, धन कमवणे ते सर्व निषिद्ध आहे, लक्षात घ्या. हे आर्थिक रूपी पैसा, धन संपत्ती आपण जर कमवली तर ती अलक्ष्मीकारक असेल आणि ती मूळ पैशामध्ये आपल्या पुण्य प्राप्तीच्या पैशामध्ये हिचा शिरकाव निश्चितच होईल आणि मग ही लक्ष्मी आपल्याला भोगकारक ठरेल. असे लक्ष्मी आपणास कदापि सुखकारक ठरणार नाही. त्यांचे भोग आज उद्या जीवन आयुष्यात किंवा आपल्या वंशाला भोगावेच लागणार आहे. श्राद्ध हजर न राहणारे व्यक्ती हा त्या क्षणापासून या घराण्याची त्यांची बांधिलकी राहणार नाही.
मग ते कोणीही असो, नातू असो, मुलं असो, भावंडे असो, बहिणी असो, अविवाहित बहिणी, सुनबाई असो, त्या घराण्याशी त्यांचा नातेसंबंध त्याच वेळेला तुटला जाईल. वाडवडिलांचे पुण्य आपल्यास कधीही घराण्याचे पुण्य लाभणार नाही. घराण्यातील जीवित अथवा मृत व्यक्तीचे आशीर्वाद आपणास कधीही प्राप्त होणार नाही. न हजर राहणारे ज्या व्यक्ती असतील व घराण्यातील वयोवृद्धाचे आपणास आशीर्वाद जरी दिले असले तरी ते मातीमोल असतील. आता श्राद्ध देणे आपण हजर राहिलेले नाही आणि श्राद्ध देण्याला हजर राहिलेले असताना घराण्याचे किंवा आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला तर मिळणार नाहीत, परंतु आपल्या आईवडिलांनी किंवा ज्येष्ठांनी इतरांनी आपल्याला दिलं आशीर्वाद दिलेले असले तरी ते आशीर्वाद लाभणार नाही, त्याची शुभ कार्यात नोंद होणार नाही, ते आशीर्वाद मातीमोल पूर्ण राहणार आहेत, हे लक्षात घ्या. न हजर राहणारे ज्या व्यक्ती असेल व घराण्यातील वयोवृद्ध आपणाला आप आशीर्वाद जरी दिले तरी ते मातीमोल ठरणारे आहे. श्राद्ध पवित्र मनाने श्रद्धेने आपुलकीने त्यांना सर्वश्रेष्ठ ईश्वर ईश्वर मानून करावे. श्राद्ध देणे कोणीही श्रेष्ठ नाही, सर्व पितर श्रेष्ठ. देवाधिकांच्या वर पितरांचे स्थान आहे, महारांचे स्थान अत्यंत खाली आहे. श्राद्ध करतेवेळी कुठलेही जनावरे, पशुपक्षी, योनीतील प्राणी यांनी श्राद्ध बघू नये. गरुड पुराणानुसार आपले प्राणी आपणाजवळ वास्तूत असतील तर याच योनीचे आपण अधिकारी असाल आणि आपणहून त्या प्राण्याची योनी मागितले आहे तसे होईल आणि पुढील वंशात असले प्राणी योनीतील वंश वंश आपणास प्राप्त होणार आहे, हे लक्षात घ्या. श्राद्ध फार काटेकोरप्रमाणे आणि श्रद्धेने आणि नियमानुसारच क करायला हवे, त्यात तसूभरही चूक झालेली क्षम्य नसते. <coughs> श्राद्ध दिवशी घरवास्तू ही शुद्ध ठेवा, स्वच्छ ठेवा, रंगरंगोटी करावी, दारास तोरणे बांधावी, पारंपरिक व वाद्यात श्राद्ध करावे, श्राद्ध दिनी रोषणाई करावी, श्राद्ध दिनी रात्री घराच्या बाहेर दिवे लावावे, सर्वांनी पितरांचे स्वागत करावे, स्नानविधी करूनच श्राद्ध करावे. श्राद्धवेळी जी वृद्ध मंडळी आहे त्यांना जर मुले, मुली, सुना, नातवंडे, भाऊं भावंडे त्रास देत असतील तर आपले पितरांना त्रास देणाऱ्यांचे नातेसंबंध सांगावे व त्यांच्याच नावाचे उच्चारण करून त्यांच्याविषयी तक्रार या श्राद्ध दिनी आपल्या पितरांना सांगावे. म्हणजे आपले म्हणणे आपणे जे त्रास देत आहे, जो त्रास देणाऱ्या व्यक्तींची नावे अशुभ कर्म गतीत नोंदवली जातील. <coughs> हे पहा, पुनश्च मी तुम्हाला हे सांगतो आहे, आपण घरामध्ये आहात, घरामध्ये राहत असताना जे काही वृद्ध मंडळी आहे किंवा इतर वयाची मंडळी आहे आणि घरातील तुम्हाला इतर जर त्रास देत असतील, मुले, नातवंडे, सुना, भाऊबंद, इतर कोणी जे काही नातेवाईक असेल, आपली सेवा करत नसेल, आपल्या मनातील इच्छा पूर्ण करत नसेल, आपली सेवा शुश्रूषा करत नसेल, दवाखान्यात जाणे येणे करत नसेल, आपल्याला नीट अन्नभोजन देत नसेल, आपल्याला वस्त्रप्रावण करत नसेल, आपण त्यांची कुठेही कार्य करत नसेल, त्यांच्याकडे लक्ष देत नसेल, तर अशांची नावे आपण पितरांना श्राद्धाच्या दिवशी अवश्य सांगावी. तर त्यांचे नाते काय आहे? सुनबाईचे नाते असेल तर सुनबाईचे नाव घेऊन आणि नातेसंबंध सांगून की ही सुनबाई आहे, हिच्यामुळे मला त्रास होतो, हा माझा मुलगा आहे, हा मोठा मुलगा आहे, लहान मुलगा आहे, तीन नंबरचा मुलगा आहे, त्याचे नावे घेऊन तो मला अशा पद्धतीने त्रास देतो, हे पितरांच्या श्राद्धाच्या देवी आपण म्हणावे आणि हे सांगावे. म्हणजे यांच्या त्रासाची नोंद आपण अशुभ कार्यकर्तीत नोंदवली जा जाणार आहे. हे कार्य आपल्याला त्रास देण्याचं मात्र आपल्याला पण सुद्धा बंधनकारक आहे. आपण क सोसत आहात, शारीरिक शोषण, मानसिक शोषण आणि इतरत्र शोषण करणं आपल्याला पितरांना हे मान्य नाही, म्हणून त्यांना सांगणे हे गरजेचं आहे. तशी तक्रार करणेसुद्धा आपल्याला बंधनकारक आहे, हे लक्षात घ्या. हा वा अधिकार श्राद्ध दिवशी केवळ पितरांनाच आहे. यात बदल करणे, कर्मगती पुसून टाकणे, देवादिकांना पण या दिवशी अधिकार मुळीच नाही आणि महाराजांना तर मुळीच नाही. महाराजसुद्धा याच्याबद्दल हात घालू शकत नाही किंवा एक शब्दसुद्धा विचार करू शकत नाही किंवा एका शब्दाने किंवा आपल्या पाठीशी ते उभे राहू शकत नाही, आपल्याला या दुःखातून पार पाडू शकत नाही. देवादिकांना अधिकार नाही तर महाराजांना काय अधिकार असेल? जसे कर्म तसे भोग, त्याचप्रमाणे ग्रहयोग, वेळेनुसार येतील भोग, ना परमेश्वर येतील धावून, नाही चालणार क्षमा मागून, काही करू शकणार नाही महाराज, पितरांच्या आज्ञेप्रमाणे वागतीलच यमराज. जसे कर्म तसे भोग, त्याचप्रमाणे राहतील ग्रहयोग, वेळेनुसार येतील भोग, ना परमेश्वर येतील धावून, नाही चालणार क्षमा मागून, नाही करू शकणार महाराज, पितरांच्या आज्ञेप्रमाणे वागतील य यमराज. श्राद्ध रूममध्ये केवळ पितर, इतरही पशुपक्षी अथवा महाराजांचे फोटो अशिबा अजिबात नव नव्हे. श्राद्ध घास प्रथम पितरांना अर्पण करावायचा असतो. श्राद्ध मुख्य पान जे चांदी ताटात सर्वश्रेष्ठ असतात. कावळेस, कुत्रेस, गाईस यांचे घास वेगवेगळे ठेवावे. मुख्य पितर पानातील पदार्थ जे घराणे संबंधित मंडळी आहे त्या सर्वांना द्या. यात सुनबाईचा समावेश देखील आहे. इतर कुणालाही कुणासही घरातील बाहेरील व्यक्तीस पितरांचे अन्न मुळीच देऊ नये नये. या दिवशी आपण पहिला पूजनाचा मान हा पितरांचा असतो, त्यानंतर देवी देवतांचा असतो. महाराजांचं पूजन या दिवशी करण्याची गरज नाही, कारण ते मर्तलोकीचे माणसं आहात. देवलोकीचे स्वर्गलोकीचे माणसं ती नाहीत किंवा महाराज पण नाहीत. स्वर्गलोकीमध्ये आपले पितर आहेत, म्हणून आपल्या पितरांना स्वर्गलोकात स्थान प्राप्त झालेले आहे, म्हणून त्यांचेच पूजन आणि त्यासोबत देवादिकांचे पूजन करणे चालेल, परंतु महाराजांचे कुठल्याही महाराजांचे पूजन करण्याची गरज नाही असो. कारण यामध्ये मग आपले पितरांना गौण स्थान मिळालेले जाते आणि मिळालेले असताना मग आपल्याला गौण प्रतीचे आणि मग अक्षम्य चुका होण्याचे पातक किंवा तसा भोग प्राप्त होण्याचे योग पण आपल्या नशिबात येत असतात. श्राद्ध हे फार पवित्र गोष्ट आहे. श्राद्ध हा पक्ष जो आहे भाद्रपद कृष्ण पक्ष, काही जण अशुभ म्हणतात, तर अशुभ हा मुळीच नाही, अशुभ नाही, हा शुद्ध पक्ष पक्ष आहे. या दिवशी आपले पितर आहे, आपले आईवडील आहे, आपले मातापिता आहे, आजोबा आजी आहे किंवा इतर कोणी असतील, लहान जणही असतील, तरी पण ते मात्र पितराच्या गणतीतच गणले जात असतात. म्हणून या ठिकाणी कोणी म्हणते सोनं चांदी खरेदी करू नका, हे ऐकू नका, मुळीच ऐकू नका. कोणी म्हणते वाहन घरू घेऊ नका, हे मुळीच ऐकू नका. कोणी म्हणते कपडे लत्ते घेऊ नका, हे मुळीच करू नका. कोणी म्हणते वास्तू घेऊ नका, हे मुळीच करू नका, किंवा बांधकाम करू नका, हे मुळीच तुम्ही ऐकू नका. या सर्व गोष्टी या प पंधरवाड्यात तुम्ही सोने चांदी घेऊ शकता, वास्तू बांधकाम करू शकतात, नवीन वाहन खरेदी खरेदी करू शकतात, नवीन कपडे खरेदी करू शकतात, तुम्ही नवीन भांडे कुंडे श करू शकता, संसारोपयोगी करू शकता, टी व्ही मोबाईल घेऊ शकतात, कपडे घेऊ शकतात, घराला रंगरंगोटी करू शकता, र रोषणाई करू शकतात, बांधकाम करू शकतात, शेती खरेदी करू शकतात, शेतीचं उत्पादन घेऊ घेऊ शकतात, तीर्थयात्रा करू शकतात, सर्व काही करावं.
ओम निर्मला
कारण या दिवशी तुम्ही जे जे घ्याल ते ते पितर पाहणार आहे आणि त्यांना आनंद मिळणार आहे की माझे वंश बरोबर आमच्या मागे आमचे वंश परंपरा वागत आहे.
या आरतीची शिल्पी पती बोरकर गुरुजी. ओम निर्मला नमो.
आपण जर चुकत वागत असले तर मात्र शिक्षेस तुम्ही पात्र व्हाल.
ओम निर्मला नमो.
या पंधरवाड्यामध्ये मात्र कुठलंही पान गुटखासुद्धा, मांसाहारसुद्धा, मद्यपानसुद्धा निषिद्ध असते.
ओम निर्मला नमो.
फक्त शाकाहार सेवन करणं हेच महत्त्वाचं असते. आतापर्यंत वि तुम्ही केलं असेल ती गोष्ट सोडून द्यावी, आता याच्या पुढील काळात मात्र करू नका. श्रावण महिन्यात तुम्ही ज्याप्रमाणे प पथ्य पाळतात, नंतर मात्र मद्यपानापुढे रांगा लागतात, ही गोष्ट चांगली नाही. तुम्ही इतर कुठेही केलं तरी चालेल, ते तर चालत नाहीच, पण त्याला इलाज नाही तुमच्या मताप्रमाणे. परंतु श्राद्ध पक्षामध्ये मात्र पवित्र राहणे फार महत्त्वाचं आहे. श्राद्ध पक्षात कुठलेही तुम्ही आईवडिलांना घरी टाकून जाऊन बाहेरगावी जाऊ नका, हौशमौजेकडे जाऊ नका. तुम्ही तीर्थाटनाला स आईवडील असेल, आजोबा आजी असेल, जे काही असेल त्यांच्यासह करा. आपण इतरत्र गेले तर आपल्याला तो दोष भोग लागणारच आहे, यात तीळ मात्र मला तरी शंका वाटत नाही. आपण शक्यतोवर श्राद्ध पक्षामध्ये घरच घरी राहणं फार महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात दिवसा आपल्याला प्रवास करावा लागला अत्यावश्यकता आपण करू शकतात, पण रात्र ही पितरांचीच असते आणि पितर रात्री आपल्याकडे येत असतात. त्यांच्याशी गप्पा गोष्टी करा, हौशमौजेचे कार्यक्रम करा. या काळामध्ये <coughs> मोबाईल पाहणे किंवा टी व्ही पाहणे, इतरत्र गप्पा गोष्टी करणे निषिद्ध आहे. फक्त श्राद्धाच्या वेळेला आपलेच आईवडील जे काही निधन झालेले असतील तर, नाहीतर जिवंत अवस्थेत आईवडील असेल तर त्यांच्याशी गप्पा गोष्ट करा, त्यांची सेवा शुश्रूषा करा, त्यांना सुवर्णदान करा, त्यांना सौभाग्यदान करा, त्यांना नवीन वाहन वगैरे खरेदी करून द्या, त्यांच्या इच्छा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न करा, तरच आपलं जीवन आयुष्य पुढे सुखकारक होणार आहे. आपण त्यांचे अंश आहात हे लक्षात घ्या. अंश याचा अर्थ असा की मुख्य झाडाला जर इजा झाली, मुख्य झाडा जर वाळून गेलं, मुख्य झाडाची निगा लागली नाही तर त्याला पानं फुलं फळे हे येणार नाही. यामुळे आपण तर जिवंत झालेले आहात याबद्दल तुम्ही असं म्हणाल की आता आम्हाला काही नाही, पण तुमच्या वंशा येत येईल तो किंवा वंशाला येणारा पुढचा वंश येण्याची असेल, पिढी जात असेल, ते दोषकारक राहिल्याशिवाय राहणार नाही. हे पितरांसाठीचं वा आहे, भोग आहे हा, इतरांसाठी मुळीच नाही, वंशासाठी आहे. आम्ही जे सांगतो किंवा मार्गदर्शन करतो हे तुमच्या हितासाठी आहे. हे किंवा काही मला तुमच्यापासून लपवून ठेवण्याचं किंवा तुम्हाला आज्ञेत ठेवण्याचं माझी मुळीच इच्छा नाही. आपण सुखी संपन्न व्हावं, आपल्याला पितरांचे आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त व्हावे आणि आपला वंश पुढे चालावा, आपले घराणे चालावे, याच्यासाठी हे मार्गदर्शन आहे. घराण्याला घराण्याला डाग लावण्याचा प्रकार करणे, घराण्याची अशोभनीय स्थिती निर्माण करणे, घराण्याबद्दल दूषणं देणे, आईवडिलांची निंदा करणे, आईवडिलांसोबत कुचेष्टा करणे पितरांचे आहे. परंतु जी जीवित आईवडिलाविषयी एक अर्धा शब्द पाव शब्द जरी तुम्ही विरुद्ध विक उच्चारला, इतरांजवळ सांगितला तर तुम्हाला त्याप्रमाणे अनारोग्याची स्थिती किंवा त्याप्रमाणे भोगाची स्थिती आल्याशिवाय राहणार नाही. कारण आईवडील कधीही चुकत नाही. आईवडिलांची चूक असली तरी क्षम्य आहे, कारण आईवडील जसे आहात तसे तुमच्यामध्ये तो अंश आहे. तुम्ही काही वेगळे आहात नाही असे नाही आहे. तुमचे आग, कान, नाक, डोळे, रक्त गिक्त अंश भाऊ एक एक पिंड तुमचा, एक एक रक्ताची पेशीसुद्धा, तुमचा श्वाससुद्धा, तुमचं मशीनसुद्धा हे आपल्या आईवडिलांच्या समवेत आहे. त्यांना दोष दिला तर त्याचा हजारपट दोष तुम्हाला लागल्यासारखा तोच आहे, हे लक लक्षात घ्या. झाडाला त्यावेळेला तुम्ही फळं मारतात, तो दगड मारतात, तर तो झाडाला दगड मारत असताना तो तुम्ही फळं पाडण्याच्या उद्देशानं मारत असला तरी तो मूळ झाडाला दुखापत करणार आहे. म्हणून ते फळ तुम्हाला मिळालं असलं तरी ते फळ मात्र तुम्हाला सुखप्रद होणार नाही, नक्कीच होणार नाही, हे लक्षात घ्या. पहिले आपण आपले पितर आपले, मग बाकीचे इतर, हे लक्षात घ्या. या आपण पितरांना सर्वश्रेष्ठ मान द्या. श्री गणेशांनी सुद्धा आईवडिलांना मान दिलेला आहे. आपण गणपतीची पूजन करतात, गणपती स्थापन करतात, त्या गणपतीप्रमाणे वागणं आपल्याला बंधनकारक आहे. आणि गणपती स्थापन करून गणपतीप्रमाणे आपण वागत नसाल तर निश्चितपणे आपण गणपतीला फसवता आहात, ईश्वराला फसवता आहात, हेच लक्ष आहे. ग्रहगोलाचा अंमल हा देवादिकांनाही भोगावा लागलेला आहे. तर आपण तुम्ही तर यचकिंचित पामर आहोत, आपल्याला याच्याहूनही मोठ्या प्रमाणावर जर जरासंही दुःख झालं तरी ते त्रासिक होणार आहे. काट्याचा नायटा होता हे लक्षात घ्या. मग आपण वचनामध्ये बांध बांधील केलेले आहे. आपण मुखाने निंदा केली तर मुखाचे रोग होतील. आपण त्यांच्याविषयी वाईट पाहिलं तर न नेत्ररोग होतील. आपली बुद्धी खराब झाली तर मेंदू, मांजिन जायची, डोक्यावर आघात, वेडेपणा, पॅरालिसिससारखे विकारसुद्धा होत असतात. हे विकार ला जंतुजन्य विकार जरी आपण म्हणत असलो तर मग जंतुजन्य विकार हे तर विज्ञान मारू शकते, मग ते मारू का शकत नाही? मग हे रोग का राहतात, घडीघडी रोग का येतात? याला कारण म्हटले आपले कर्मभोग हेच असतात. म्हणून सर्वांना मला सांगावंसं वाटते की पूर्वज आपले आहे, आपण त्यांचे अंश आहोत, आपण त्यांची संपत्ती घेतो आहोत, आपण त्यांचे वैभव घेतो आहोत, शेती, बाडी, दुकाने किंवा काही. आपल्याला शिक्षण दिलेलं आहे, चालणं बोलणं शिकवलेलं आहे. आईचं कार्य, आईचं महत्त्वता देवादिकांसुद्धा फेडता येणार नाही. कोणी परमेश्वर तेहतीस कोटी देवपैकी एक आला पुढे की मी आई वडिलांचे उपकार फेडू शकतो, तर तेहतीस कोटी देवांनी तेहतीस कोटी वेळेला जन्म घेतला तरी मातृपितृचे उपकार कोणीही फेडू शकणार नाही. म्हणूनच गणेशांनी आई वडिलांना नतमस्तक केलेलं आहे. म्हणून गणेशांनी अग्रपूजेचा मान तो केलेला आहे, गाद्यपूजेचा मान जे आहे. आणि जर तुम्ही असं वागत नसाल तर गणेश तुम्हाला कधीही प्रसन्न होणार नाही, गणेप गणेश तुम्हाला कधीही आशीर्वाद देणार नाही. कारण त्यांच्याप्रमाणे चालणं, त्यांच्याप्रमाणे वागणं, त्यांच्याप्रमाणे त्यांनी जे करून दिलेलं आहे, मार्ग दाखव दाखवला आहे, त्याप्रमाणे वागणं, चालणं, बोलणं हे आपलं असायला हवं. असो, आजच्या कार्याचं इथेच समापन करूया. हे समापन करत असताना पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.